नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं competitive exams marathi चॅनलमध्ये. तर आज एका महत्त्वाच्या विषयावर डिस्कस करूया की बघा, आरक्षण, स्पर्धा परीक्षा आणि नोकरी या तीन विषयावर मी तुम्हाला आज मार्गदर्शन करणार आहे. माझा जेवढा अनुभव आहे त्यानुसार मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला माझा परिचय देतो. माझं नाव आहे शिवानंद बसवंते. मी वसमत तालुका नांदेड, सॉरी, नांदेड जिल्ह्याजवळ हिंगोली जिल्ह्याचा आहे. तर बघा, तुम्हाला सांगतो मित्रांनो, स्पर्धा परीक्षा, आरक्षण आणि नोकरी या तिन्ही विषयी मी तुम्हाला माझा जेवढा अनुभव आहे किंवा आता मी एका चांगल्या पोस्टवर आहे, स्टेशन मास्टर या पदावर इथं कार्यरत आहे तामिळनाडूमध्ये. तर बघा, याच्याविषयी माझ्या जे काही भावना आहेत, तर बघा, स्पर्धा परीक्षा <clears throat> या स्पर्धा परीक्षेमध्ये नावातच स्पर्धा आहे, त्याच्यामुळं स्पर्धा परीक्षा एवढी सोपी नसते असं आहे. म्हणजे आता बऱ्यापैकी तयारी करणाऱ्यासाठी अवघड नसते ती असं आहे. म्हणजे ज्याची इच्छा आहे मनातून करण्याची त्याच्यासाठी अवघड नसते. पण फक्त आणि फक्त आरक्षणाच्या जीवावर किंवा आरक्षणाच्या जोरावर किंवा फक्त आता समजा कुठल्या तरी जागा निघाल्यात जास्त त्याच्या जोरावर ही परीक्षा नसते किंवा ही आपली चाचणी नसते असं आहे. तर ही परीक्षा असते तुमची स्वतःशी स्वतःची, म्हणजे स्वतःची स्वतःशी परीक्षा असते. विचार केला तर एक प्रामाणिकपणाची असते. कारण आता कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जागा निघाल्यानंतर त्याच्यासाठी अप्लाय करणारे, त्याच्यानंतर त्याचबरोबर त्या पोस्टसाठी अभ्यास करणारे हे एक व्यक्ती नसते, एक नसते असे. याच्यासाठी भरपूर लोक असतात आणि ते बी आता बऱ्यापैकी काही लोक पार्ट टाईममध्ये करतात, म्हणजे त्यांना घर सांभाळून करायचं असते आणि काही लोक याच्यावर फुल टाईम असतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा फरक असते. जे फुल टाईम करायला त्याच्यातसुद्धा काही लोक मार्क जास्त घेऊ शकत नाहीत आणि किंवा जे पार्ट टाईममध्ये करायला ते सुद्धा जास्त मार्क घेऊ शकतात, कारण त्यांचा ग्रास्पिंग पॉवर, त्याचबरोबर <clears throat> त्याच्या अभ्यासाच्या पद्धती, त्याच्यानंतर टेक्निक, त्याच्यानंतर त्याची क्षमता, या सर्व गोष्टीवर हे काय अवलंबून असते असं आहे. आता दुसरा राहिला प्रश्न, बघा, स्पर्धा परीक्षा ही <clears throat> कुठलीही परीक्षा द्यायला गेलं तर सोपी नसणारच ही गॅरंटीनं. कारण तुम्ही जे तयारी करायला जाणार आहात, कोणी झालं तरी असे, ते तुमच्या कुवतीनुसार किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही क्षेत्र निवडणार आहे असं. कोणी UPSC निवडेल, कोणी MPSC निवडेल, कोणी राज्यसेवा निवडेल, कोणी त्याच्यानंतर म्हणजे सरळ सेवा निवडेल, कोणी पोलीस भरतीचा मार्ग निवडेल. म्हणजे ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार ज्याला जे व्हायचं ते मार्ग निवडणार आहे. पण त्याच्यासाठी ते मार्ग सोपा नसणार आहे का, 100% ही गॅरंटी आहे. कारण मी याच्यातून आलेलो आहे आणि मी बरेचसे विद्यार्थी बघितलेले आहेत आणि बरेचसे समजा आता जे काही शासकीय कर्मचारी आहेत, नोकर आहेत, तर त्यांच्या सगळ्याच्या वेदना मी बघून आलेल्या आहे आणि मी सुद्धा भोगलेल्या आहेत असं आहे. <clears throat> तर बघा, हे स्पर्धा परीक्षामध्ये उतरणं किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये स्पर्धा करून पुढं जाणं हे गॅरंटेड सोपं नसतेच असे. त्यासाठी तुम्हाला स्पर्धाच करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला मेहनतच घ्यावं लागणार आहे.
आता दुसरा राहिला प्रश्न आरक्षणाचा. तर आरक्षणाचा बाकी तांत्रिक बाबतीत मी बोलत नाही असे म्हणजे समाजाविषयी, पण आरक्षण फक्त तुम्हाला थोडं बहुत जे काय आहे डिस्काउंट मिळते असं आहे की आरक्षण भेटलं म्हणजे तुम्हाला लगेच असं म्हणजे त्या परीक्षेमध्ये जास्त बेनिफिट भेटते असं नसते असे मित्रांनो. आरक्षण बघा, तर तुम्ही ज्याला समजा बऱ्यापैकी करायचंच आहे, या क्षेत्रामध्ये यायचंच आहे, तर त्यानं या गोष्टी पडताळल्या पाहिजे कुठल्याही. आता जर समजा उदाहरण समजा माझा भाऊ आहे, नवीन आहे या क्षेत्रामध्ये, त्याला यायचं आहे, तर ज्या परीक्षेत त्याला परीक्षा द्यायची आहे का त्याच्या त्याने कट ऑफची बघितलं पाहिजे. आता ते कट ऑफ फक्त एका वर्षाचा बघून होणार आहे काय, तर मागच्या 2-4 वर्षाचा, 2 वर्षाचा, येणाऱ्या म्हणजे जवळपासच्या भरतीचा त्या क्षेत्रामधला असं मी म्हणतो असं. आता उदाहरणार्थ स्पेसिफिक समजा माझा भाऊ आहे उदाहरणार्थ किंवा माझा मित्र आहे कोणी, तर त्याला समजा उदाहरणार्थ MPSC करायची, MPSCमध्ये कुठली परीक्षा करायची आहे तर PSI करायची आहे उदाहरणार्थ, असं गृहीत धरूया. तर बघा त्याला PSIचा प्रीचा कट ऑफ बघावा लागणार आहे. आता ते एका वर्षाचं बघून होणार आहे का, तर नाही मित्रांनो. तर ते तुम्हाला काय करावं लागणार आहे, 2-3 वर्षाचा बघावं लागणार आहे. आणि ते बघताना तुमच्या गॅरंटेड एक गोष्ट लक्षात येईल की याच्यामध्ये जास्त फरक नसतो मित्रांनो, असे याच्यामध्ये थोड्या बहुत मार्काचा फरक असतो आणि ते थोडे बहुत मार्क मिळवणं किंवा त्याच्यामध्ये म्हणजे <clears throat> आता जे काय समजा काही आता सोशल मीडियावर वेदना म्हणजे बऱ्याचशा मुलाच्या ऐकतो मी असे, तर बघा त्याच्यामध्ये कोणी सांगते की माझं 1 मार्काने गेलेलं आहे, कोणी सांगते माझं 2 मार्काने गेलेलं आहे, कोणी सांगते माझं 3 मार्काने गेलेलं आहे, जे काय पोस्ट असतील ते. पण मित्रांनो हे 1 मार्क 2 मार्क समजा जे कमी पडले तर किंवा तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी बहुत खूप म्हणजे खूप मेहनत घेतलेली असे. तर सांगायचा उद्देश एकच, आता हे माझा जो व्हिडिओ आहे ते नवीन म्हणजे तयारी करू पाहत आहेत किंवा येऊ पाहत आहेत, आता ते भले आरक्षणामुळे येऊ पाहत आहेत, कोणत्या गोष्टीमुळे येतात त्याच्या बाबतीत काही वाद नाही, पण सांगायचा उद्देश एक की बा स्पर्धा परीक्षेचं <clears throat> तर तुम्हाला आरक्षणामुळे थोडा बहुत लाभ भेटतंय, बरोबर आहे, पण याचा अर्थ असा होऊच शकत नाही की तुम्हाला समजा आरक्षणामुळंच फायदा होते असं आहे, कारण ही स्पर्धा परीक्षा आहे असं आहे, स्पर्धा करूनच तुम्हाला इथे यावं लागणार आहे. आणि उदाहरणार्थ समजा आणि तुम्ही स्पर्धा करून आले तरच इथं तुम्ही त्या पदाला न्याय देऊ शकता. त्याच्यामुळं तुम्हाला ही स्पर्धा करूनच गॅरंटीने यावं लागणार आहे. आणि उदाहरणार्थ समजा एक नाही, एखाद्या विद्यार्थ्याला स्पर्धा करून न येता जर त्या पदावर येत असेल तर ते त्या पदाच्या लायक माणूस नसतं, ही गॅरंटेड गोष्ट लक्षात ठेवा. आता काही जण म्हणत असतील की समजा याचं काय काम आहे, चपराशाचं काय काम आहे, त्याचं काय काम आहे, मग ते तुमचे विचारच छोटे आहेत असे. पण तुम्हाला समजा स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये यायचं असेल, कुठल्याही पोस्टवर यायचं असेल तर त्या पदावर येण्यासाठी माणूस त्या लायकीचाच पाहिजे असं आहे, म्हणजे ते स्पर्धा करून आलेलाच माणूस तिथं टिकू शकते असं आहे. आणि ही स्पर्धा परीक्षा जी काय कोणी तयार केलेली आहे ना, ती असंच नाही केलेली मित्रांनो असे. तर स्पर्धा परीक्षा करण्यासाठी तुमचा बेसिक पाया पक्का पाहिजे, त्याच्यानंतर तुमची मेहनत करण्याची तयारी पाहिजे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या म्हणजे आता बघा स्पर्धा परीक्षेमध्ये असे क्वचित उदाहरणं असतील की जे एकाच अटेम्पमध्ये किंवा 6 ते 8 महिन्यातच पास झाले, एका वर्षातच समजा चांगल्या पदावर गेले, तर असं हे क्वचित घडत असते, असं आहे रिअरली असं बघायला गेलं तर असं आहे. आता असं नाही होऊ शकत की समजा एखाद्या कम्युनिटी जातीला आरक्षण आहे म्हणून ते लगेच समजा पहिल्याच परीक्षेमध्ये कोणत्या तरी मोठ्या पदावर जाईल, असं रिअरली होतं आहे, असं होत नाही असं नाही. जे बऱ्यापैकी पोरगं ब्रिलियंट आहे, चांगलं हुशार आहे, त्याचा लहानपणापासून पाया पक्का आहे आणि त्याच्या बऱ्यापैकी कन्सेप्ट सगळ्या क्लिअर आहेत ना, तर असं मुलगा या ठिकाणी पहिल्याच अटेम्पमध्ये या ठिकाणी पास होत असतो, कुठलीही परीक्षा होऊ शकतो असे. पण याचं प्रमाण लई खूप कमी आहे असं आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला बघा पहिला आणि महत्त्वाचा पॉईंट, स्पर्धा परीक्षा करायची असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये यायचं असेल तर अपयश झेलायला शिकावं लागते असे. आता अपयश हे प्रत्येका झेलून पुढं जाण्याचे हे प्रत्येकाची बस नाही असे बात, म्हणजे प्रत्येकजण टिकू शकत नाही. असं असलं तर प्रत्येकजण स्पर्धा परीक्षेत केलं असतं असे. तर अपयश पचवून तुम्हाला परत दुसऱ्या परीक्षेची तयारी करावं लागते, ही खूप मोठी बाब आहे. त्याच्यानंतर बघा म्हणजे दुसऱ्यांदा तयारी करावं लागते आणि दुसऱ्यांदासुद्धा तुम्ही त्या क्षेत्रामध्ये परत उतरताय तर याची निश्चित गॅरंटी नसते की तुम्ही दुसऱ्यांदासुद्धा त्या परीक्षेमध्ये पास होशालच किंवा तुम्हाला ते पद भेटेलच अशी गॅरंटी नसते असं आहे. आता त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला की बघा राज्यामध्ये एखाद्या परीक्षेमध्ये पहिला येणारा विद्यार्थीसुद्धा त्यालासुद्धा गॅरंटी नसते की माझं यावेळेस सिलेक्शन होईलच असे. आता हे मी बऱ्यापैकी मोठ्या परीक्षेच्या बाबतीत बोलतो असे. आता म्हणजे काय काय अपवाद असू शकतात असे, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला समजा वाटलं की माझा कट ऑफच्या परीक्षा मार्क चांगले आहे, तर एखाद्याचा आत्मविश्वास असू शकतो असे, याच्या बाबतीत असू शकतो. पण बऱ्यापैकी <clears throat> या क्षेत्रामध्ये तयारी करणाऱ्या पोराला म्हणजे जे राज्यामध्ये पहिले येतं आहे किंवा बऱ्यापैकी टॉप मेरिटमध्ये येते त्यालासुद्धा गॅरंटी नसते की त्याचं होणारच आहे. त्याच्यानंतर बघा स्पर्धा परीक्षा करताना तुम्हाला टेक्निकल अडचणी, आता बऱ्यापैकी नवीन जे पोरं येणार ना त्याला काहीच माहीत नसणार आहे असे. तर मित्रांनो स्पर्धा परीक्षा म्हणजे जे एक संघर्ष आहे ते बी स्वतःशीच आहे असे. स्पर्धा परीक्षा म्हणजे तुमचा दुसऱ्याशी किंवा दुसऱ्या याच्याशी नाही संघर्ष नाही असे, तुमचा स्वतःशी संघर्ष असतो, स्वतःला प्रामाणिकपणे सिद्ध करावं लागतं असं आहे. आता बघा तुम्ही समजा एखाद्या परीक्षेचे प्रिपरेशन करायला तर ती परीक्षा कॅन्सल होऊ शकते. त्याच्यानंतर तुम्हाला समजा एखाद्या परीक्षेत चांगले मार्क मिळाले तर त्या परीक्षेत समजा दुसरीकडे कुठं गोंधळ झाला तर ती परीक्षा कॅन्सल होऊ शकते. म्हणजे तुमचं फायनल सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे आणि तरी तुमची ऑर्डर येऊजेपर्यंत म्हणजे तुम्ही त्या पदावर नोकरीला जाऊजेपर्यंत, आता बऱ्यापैकी असं होत नाही आहे पण मी काही टेक्निकल गोष्टी सांगतो. आता माझ्या जसं समजा माझ्या म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ज्यांचं की समजा जिल्हा न्यायालयामध्ये सिलेक्शन झालं होतं, फायनल सिलेक्शन झालं होतं, पण त्याला फायनली ऑर्डर भेटली नाही. कारण त्याच्यामध्ये अशी म्हणजे एक तरतूद होती की 2 वर्षाच्यामध्ये ही जी समजा यादी आहे, सिलेक्शन यादी, ही 2 वर्षासाठी व्हॅलिड आहे, व्हॅलिड असेल. पण त्याच काळामध्ये काय झालं, कोरोना आला असेल. तर कोरोना आल्यामुळं काय झालं विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, तो कोरोना आल्यामुळं ते 2 वर्षाचा पिरियड संपला आणि ते बऱ्यापैकी त्या यादीतल्या सगळ्याच्या सगळ्या पोराला वगळं. आता त्याच्यातले बरेच पोरं तयारी करायला. बघ मित्रांनो, सांगतो मी तुम्हाला, आता ही मी कुठली गोष्ट सांगतो कधीची, 2018ची. आता तुम्ही म्हणसाल 2018ला जे पोरगं लागलं होतं ते परत का नाही लागलं? तर मित्रांनो, याच्यामागं बरेचसे कारणं असतात असे. म्हणजे तुम्हाला तुमचा जो आत्ता काळ आहे, आता बऱ्यापैकी समजा तयारी करणारे जे पोरगं आहे, तुम्हाला जे आत्ता स्पेसिफिक टाईम मिळतं आहे ते तुम्हाला भविष्यात मिळेलच अशी याची शाश्वती नाही असं. त्याच्यामुळे आत्ता जो तुम्हाला मिळतं ना स्पेसिफिक वेळ, त्याच्यानंतर स्पेस, पैसा वगैरे, तर त्याचा पुरेपूर चांगला उपयोग तुमच्या स्वतःसाठी तुम्ही करा असे गॅरंटेड. <clears throat> आणि आता बघा राहिला तिसरा प्रश्न, नोकरी. तर बघा मित्रांनो, नोकरी करण्यासाठी पण आता बघा काही जण बघा पूर्वीच्या काळात म्हणून गेले लोक असे की नोकरी लागणं सोपं आहे पण करणं अवघड आहे. ते हे बऱ्यापैकी आहे. आता याचा मी अनुभव स्वतः घेतो इथं, कारण इथं मी तमिळनाडूमध्ये नोकरी करतो ना, तर तमिळनाडूमध्ये नोकरी करताना इथं हिंदी चालत नाही ना मराठी चालत नाही, तर बोलायचं कोणत्या भाषेत, याच्या स्थानिक भाषेमध्ये किंवा इंग्लिशमध्ये. तर बघा इथं येऊन मी समजा एखाद्या स्टेशनचा चांगल्या समजा स्टेशन मास्टर आहे, माझ्या पूर्ण अंडरमध्ये स्टेशन आहे, तर मला फक्त सरकार इथं मी सिलेक्ट झालो म्हणून पगार देत नाही असे आहे, तर इथल्या लोकांची सेवा करतो आहे मी. आता सेवा म्हणजे कशी, त्यांना जे प्रवासामध्ये समजा जे काही लागणार आहे किंवा त्यांना तिकीट लागणार आहे त्याची व्यवस्था, त्याच्यानंतर त्यांची सुरक्षित गाडी समजा एक नाही मी म्हणजे रिसीव्ह करणं, डिस्पॅच करणं ही माझी जबाबदारी आहे, म्हणजे त्यांच्या सुरक्षित. त्याच्यानंतर बरेचसे लोकं काय करतात की आता माझं छोटं स्टेशन आहे, छोटं स्टेशन असल्यामुळे पब्लिक डिलिंग पूर्ण मला करावं लागते असे. आता पब्लिक डिलिंग करायची म्हणजे कसं, तो लोक येऊन विचारणार ही गाडी कोणती आहे. आता ते मला पूर्ण भारतातले सुद्धा विचारतात असे की ही गाडी दिल्लीला कधी पोहोचवल असे. तर हे गोष्टीसुद्धा तुम्हाला तिथं आल्यानंतर करावं लागणार असे. म्हणजे नोकरीला आले म्हणजे तुम्हाला लय आयसे असे नाही असे, तर नोकरीला आल्यानंतर तुम्हाला सुद्धा बऱ्यापैकी मेहनत करावी लागते कंटिन्यू असं आहे. त्याच्यामुळं नोकरी, आरक्षण ह्या गोष्टी म्हणजे स्वतःशीच संघर्ष आहे असं आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे काय, कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलं तर नाव कमवायचं असेल किंवा पैसे म्हणू शकतो आपण, तर पैसे कमवायचे असतील तर त्याच्यात मेहनत घेतल्याशिवाय पर्याय नाही. आता हे बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला माहीत असायलाच पाहिजे असं, या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर गॅरंटेड या मासा माहीत असायलाच पाहिजे असं. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आरक्षण जे भेटलं आहे किंवा भेटणार आहे किंवा म्हणजे आहे ऑलरेडी ज्यांना, तर मित्रांनो, आरक्षण फक्त कोणाला देते फायदा? जे मेहनत करणारा विद्यार्थी आहे तर त्याला फायदा देत असते. आणि आरक्षणामुळं फक्त 1-2 मार्काचा, कधी कधी अर्ध्या मार्काचा असा फायदा होत असतो. आरक्षण म्हणजे असं म्हणजे खूप मोठं काहीतरी समजा घरी बसल्या जागी भेटणार असं नसते असे. त्याच्यामुळं स्पर्धा परीक्षा ज्यांना करायची आहे ना, त्यांना मेहनत करायची या म्हणजे करायची आहे किंवा करणार असं आहे, त्याचबरोबर या पदाला न्याय देणार, हे पोस्ट मिळवायची आहे, त्या पोस्टसाठी लागणाऱ्या सर्व सर्व बाबीचा विचार करून या क्षेत्रामध्ये यावं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर बघा <clears throat> नोकरी लागली तर बघा त्याचं नावच आहे नोकरी. नोकरी म्हणजे काय? नोकर. आता इथं आल्यानंतर तुम्ही मालक नसणार आहे असं आहे. आता तुम्ही बघा कलेक्टरसुद्धा एक नोकरी असं आहे, तो बी काय जनतेचा नोकर आहे असं आहे. त्याच्यामुळे इथं आल्यानंतर तुमच्या हातात जास्त पॉवर नसणार आहेत असं आहे. ते आता जे समजा काही लोक दाखवायचा प्रयत्न करतात ना, मला हे पॉवर आहेत, मला ते पॉवर आहेत, मग ते पॉवर तुम्हाला जनतेच्या सेवेसाठी आहेत असं आहे. तर बघा तुम्हाला इथं काय म्हणजे तुम्ही जनतेचे नोकर आहेत. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कुठल्याही पदावर जा, तुमचा एक बॉस असतो कोणतरी गॅरंटेड, आणि तो तुम्हाला तुम्ही असं समजा चुका केल्या, आता नवीन नवीन तर बऱ्यापैकी सगळ्याकडून चुका होणारच असे, तर ते बॉस तुम्हाला डायरेक्टली समजा आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे शिव्या घालतो असे, आपल्या भाषेत ग्रामीण भाषेत सांगायचं गेलं तर असे. आता इंग्लिशमध्ये शाउटिंग करतो, म्हणजे तुमच्यावर अक्षरशः रागवते असं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं काय असते की त्यांना घरी कोणी रागवलेलं नसते, आजपर्यंत कोणाचं ऐकलेलं नसते असं आहे, म्हणजे ऐकून घेतलेलं नसते. तर अशा विद्यार्थ्यांना पुढं चलून खूप अडचणी येऊ शकतात असं आहे. कारण तुम्ही इथं मोठ्या ऑफिसरशी किंवा जे कोणी समजा तुमचा सुपरवायझर आहे किंवा वरचा अधिकारी आहे त्यांच्यासंग तुम्ही बहस नाही करू शकत असे, <clears throat> कारण तुम्हाला ती गॅरंटी मग ती त्याचा पॉवर दाखवणार असे. आता त्याचा हाला कोणतरी मालक असते असे, त्याचा बी समजा कोणतरी सुपरवायझर असते, वरचा असते अधिकारी, तो त्याची ही पूर्ण एक साखळी यंत्रणा आहे असे. या देशामध्ये किंवा याच्यामध्ये कोणीही असं सर्वोच्च नाही आहे असं विचार केलं तर. या देशामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जनता ही सर्वोच्च आहे, पण विचार करायला गेलं तर जनतेला तेवढा म्हणजे जाणीव नाही किंवा जनता तेवढा अधिकार गाजवत नाही किंवा जनतेला असं लोक म्हणजे न्यायकारक वागणूक देत नाहीत असे. त्याच्यामागं बरेचसे कारणं असू शकतात, ते टेक्निकल बाबीमध्ये किंवा त्याच्यामध्ये जायचं नाही आपल्याला. पण आपल्या व्हिडिओचा उद्देश असा आहे की बुवा स्पर्धा परीक्षा, आरक्षण, नोकरी हे स्वतःशी स्वतःचा संघर्ष आहे असं आहे. आता हे त्याच्यानंतर आरक्षण ह्या गोष्टी तुम्हाला थोड्या बहुत प्रॉफिटली होऊ शकतात असे, पण तुम्हाला या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर हे तीन गोष्टी ध्यानात ठेवा. स्पर्धा परीक्षा, स्पर्धा परीक्षा म्हणजे स्पर्धा करूनच यावं लागणार आहे, ती बी स्वतःशीच. आरक्षण हे तुम्हाला थोडं बहुत प्रॉफिट देत असतं असे. आता ती म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये थोडं वेगवेगळ्या प्रकारे देत असतं.
आणि तिसरा आणि महत्त्वाचं बघा, नोकरीवर आल्यानंतर कोणत्याही पदावर आल्यानंतर त्या पदाला तुमची न्याय देण्याची जबाबदारी असते असे. बघा, तुम्ही जनतेचं काम करता आणि त्या जनतेच्या बदल्यात तुम्हाला शासन पैसे देतं किंवा पगार देतं असे. तर त्याच्यामुळं आपल्या मनाला कुठंतरी सॅटिस्फाईड झालं पाहिजे असं की बा मी खरंच या पदाला न्याय देतो आहे, खरंच या पदावर समजा मी काबिल आहे आणि खरंच मी या पदासाठी योग्य आहे. तर स्पर्धा परीक्षा त्याच्यासाठी असते. आता बऱ्याचशा बघा परीक्षेला आहे की नाही 3-3 4-4 परीक्षा असतात. तर ते 3-3 4-4 परीक्षा होण्याचं कारण काय आहे? आता बघा, मी या स्टेशन मास्टर पदावर आहे, तर याला 3 परीक्षा असतात. प्री एक असते, मेन्स एक असते आणि एक सायकोमॅट्री असते. तर बघा, याच्यामध्ये असा उद्देश असतो सर्वसामान्यपणे की बुवा एका परीक्षेमध्ये अंदाजे असं होऊ शकतं आहे <clears throat> की काही लोक तुक्का समजा तुक्का म्हणजे आपल्या भाषेमध्ये काय म्हणता येईल, अंदाजी पंच मारून येऊ शकतात असं एका परीक्षेमध्ये येऊ शकतात बरं का, येतातच असं नाही, येऊ शकतात. तर उदाहरणं समजा <clears throat> एखाद्या परीक्षेचा कट ऑफ लागलेला आहे असं धरूया, एक 70 गृहीत धरूया, पण एक विद्यार्थी आहे की त्याचा तेवढा अभ्यास नव्हता, पण त्यानं काहीतरी समजा टिक केलं आणि त्याचं बरोबर आलं ते असे, तर ते एका परीक्षेमध्ये ते विद्यार्थी सिलेक्ट होऊन त्या पदावर जाऊ नये. आणि दुसरी गोष्ट बघा, तुम्हाला सांगतो, ज्या परीक्षेला एकच म्हणजे ज्या पदासाठी एकच परीक्षा आहे ना, तर त्याच्याकडे अशी एवढी मोठी जबाबदारी नसते असे. तर त्याच्यामुळं जबाबदार व्हायचं असेल तर त्या पदासाठी किमान 2 ते 3 परीक्षा असतात. त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यूसुद्धा असतो. आता मोठ्या पदाच्या बाबतीत बोलतो मी. तर असं नाही की समजा तुमचं आरक्षण आहे त्याच्यानंतर तुम्ही तुक्केबाजी करून आलात, तर हे गोष्टी सगळ्या कुठंतरी टाळता यावं. म्हणजे जो समजा उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी पहिल्याच परीक्षेमध्ये समजा त्याच्याकडे 50च मार्कात नॉलेज होतं, पण कट ऑफ लागला 70, मग त्यानं समजा 50 वरचे एक नाही काहीतरी तुक्का मारला ते आले बरोबर, तर ते दुसऱ्या परीक्षेमध्ये किमान आहे ना त्या विद्यार्थ्याची जी पात्रता आहे किंवा ते दुसऱ्या परीक्षेमध्ये ते गळाला पाहिजे असं <clears throat> याचं धोरण असते. असं उदाहरणार्थ असं गृहीत धरूया की समजा एक नाही एक परीक्षा आहे, तर त्या परीक्षेमध्ये 30 असे विद्यार्थी आले की जे पहिल्या समजा परीक्षेमध्ये एक 4-5 मार्क 5-10 मार्क असे तुक्का मारल्यामुळे त्याचे आले, असे अंदाजे अंदाजे पंचे मारल्यामुळे असे बरोबर आले, असा त्याचा फायदा झाला असं गृहीत धरूया. पण याची गॅरंटी नसते की तो दुसऱ्याच परीक्षेमध्ये असं त्याला होईल, त्याच्यासोबत होईल असे. आणि त्याच्यानंतर बघा, दुसऱ्या परीक्षेमध्ये समजा उदाहरणार्थ असं गृहीत धरूया की त्या 30मधले 5 आले विद्यार्थी, तर त्या 5मधले किमान आहे ना 5ला 5 तिसऱ्या परीक्षेमध्ये गळतील असे जे तुक्का मारून आलेत काय, असं त्याचा मागचा उद्देश असतो. आणि बघा, आत्ता तर ते तुक्काचं काय राहिलंच नाही आता बऱ्यापैकी, कारण बऱ्याचशा परीक्षेला आता एक नाही निगेटिव्ह मार्किंग झाली आहे. म्हणजे तुम्ही तुक्का मारला तुमचा चुकला तर तुमचा बरोबर आलेला मार्कसुद्धा कटणार असे, म्हणजे तुम्हाला रिस्कली तुक्का घ्यावा लागणार असे. आता तुक्का म्हणजे असं नाही तुक्का म्हणजे असं नाही की समजा <clears throat> तुम्ही पूर्णच समजा असं डोळे झाकून मारताय असं नाही. तर बघा, तुक्का एक असा अर्थ असतो किंवा अंदाजेपणचे एक असा अर्थ असतो की बा तुम्ही हे कुठेतरी वाचलेलं आहे, तुम्हाला याची पार्श्वभूमी माहीत आहे, पण तुम्ही थोडासा कन्फ्युजन होता दोन पर्यायामध्ये की बा हे असू शकते का ते असू शकते. मग तुम्ही कुठला तरी तर्क लावणार, बा या इसवी सनामध्ये हे झालं नव्हतं. तर अशा गोष्टी तर्क लावून तुम्ही ते समजा म्हणजे उदाहरणार्थ समजा <clears throat> specific तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा जन्म दिनांक विचारला असेल किंवा डेट ऑफ बर्थचं इयर विचारला असेल. आता तुम्हाला एक्झॅक्टली तर माहीत नाही, <clears throat> असं गृहीत धरूया की तुम्हाला एक्झॅक्टली माहीत नाही आहे, पण त्या व्यक्तीशी विषयी तुम्ही काहीतरी वाचलेलं आहे कुठंतरी समजा असे, मग त्याचं या या काळात हे आंदोलन झालं होतं, तर तिथून तुम्ही कॅल्क्युलेशन थोडंसं लावू शकता की बुवा हे ऑप्शन नसणारचे गॅरंटीने. आता उदाहरणार्थ असं गृहीत धरूया की एखाद्या महापुरुषाचा जन्म आहे की नाही 1700 ते 1800मधला आहे, <clears throat> पण तुम्ही त्याच्या बाबतीत वाचले त्याच्या कार्यकाळाच्या बाबतीत आणि पर्याय दिलेला आहे 1800 असा काहीतरी, तर ते तो पर्याय स्किप करून तुम्ही दुसरा पर्याय जाऊ शकता असे. म्हणजे याला पर्यायी मेथड असं म्हणतात, म्हणजे पर्यायी मेथडनं जाणं असं म्हणतात, याला तुक्का पण म्हणता येत नाही. तर मित्रांनो असं आहे स्पर्धा परीक्षा करणं, त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेमध्ये येणं आणि इथं टिकून राहणं महत्त्वाचं आहे असे. इथं अपयश एक नसते असे गॅरंटीनं, तुम्हाला 1000 अपयश येतात असे, तर ते 1000 आता हे फक्त परीक्षेच्या बाबतीत सांगतोय का मी? नाही, तुम्हाला सगळ्या बाबतीत अपयश येणार असे. म्हणजे तुम्हाला <clears throat> आता बऱ्यापैकी प्रत्येक परीक्षा द्यायला तुमच्या घरून तुम्हाला सपोर्ट मिळत असं नाही. म्हणजे प्रत्येक आता बऱ्यापैकी शासनानं 1000-1200 रुपये फीस केलेली एका परीक्षेची, तर एका परीक्षेला 1000-1200 रुपये भरायचे फीस फक्त. त्याच्यानंतर त्या सेंटरला जायचं, त्याच्यानंतर जे काही आपल्याला लागणार आहे समजा जाण्या येण्यासाठी खर्च, तिथं राहण्यासाठी खर्च, तर ही स्पर्धा परीक्षा देणं एक सोपी गोष्ट नाही. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे काय, ज्यांच्या घरी चांगली संपत्ती आहे तो स्पर्धा परीक्षेच्या नोकरीच्या नाही माग लागत असे बऱ्यापैकी. असा म्हणजे असं मी तरी बघितलेलं आहे असे, ज्याच्या घरी चांगला पैसा आहे ना किंवा चांगल्या समजा प्रतिष्ठा उद्योग व्यवसाय आहे, तर त्याच्या घरचे ते नोकरीच्या मागे लागत नाहीत असे. त्याच्यामुळं नोकरी किंवा स्पर्धा परीक्षेच्या माझ्या मते तरी आहे ना मिडल क्लास जे आहेत, आता बऱ्यापैकी हाय लेवलच्या जे काही परीक्षा असतील ते विद्यार्थी समजा करत बी असतील, विद्यार्थी जे समजा ज्याच्या घरी व्यापार वगैरे चांगला व्यवसाय सेटल आहे किंवा कोणतरी डॉक्टर त्याचा वडील मोठा वगैरे, तर असं समजा एखादा पोरगा करत बसेल मोठ्या पदाची तयारी. पण आपल्यासारखे सामान्य, आता सामान्य जास्त विद्यार्थी आहेत बरं काय असं आहे, म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये जर बघायला गेलं तर सर्वसाधारण कुटुंबातल्या घरचेच विद्यार्थी या ठिकाणी जास्त आहेत. त्यांच्याच आईवडिलांनी या ठिकाणी मुलांसाठी स्वप्न बघलेलं असतं की माझा मुलगा या पदावर गेला पाहिजे, पोलीस झाला पाहिजे, ग्रामसेवक झाला पाहिजे, तलाठी झाला पाहिजे. तर बघा हे तुम्हाला जे काय मिडल वर्गीय आहेत तर याला एकाच म्हणजे अडचण येत नाही असं, एकच अडचण येते असं नाही, असं आहे भरपूर अडचण येतात मित्रांनो असे. तर तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो स्पर्धा परीक्षेमध्ये यायचं असेल तर स्वतःची मनाची घट्ट गाठ करा, कारण ही लढाई तुमची इतर जातीशी किंवा इतर याच्या कॉम्पिटिशन स्वतःशी कॉम्पिटिशन असणार आहे, तुमचं मार्काशी स्पर्धा असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक एक मार्क कसा मिळवायचा, त्याच्यानंतर तुम्ही आज जे वाचलं आहे ते तुम्हाला उद्या लक्षात राहते की नाही, तर ते लक्षात राहण्यासाठी काय करावं लागते, रिव्हिजन करावं लागते. हे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्यामुळं आरक्षण भेटलं किंवा आरक्षण आहे म्हणून सगळं काही होत नसते असे मित्रांनो. आता बघा, आरक्षण बऱ्याच म्हणजे आतापासून नाही तर बऱ्याच म्हणजे त्याला कित्येक वर्ष झाले तर आरक्षण आहे. तर आता बघा, ज्याला आरक्षण आहे ते प्रत्येकजण नोकरीत आहे का आजकाल? किंवा आरक्षण भेटलं म्हणजे डायरेक्ट नोकरी आहे काय? तर नाही मित्रांनो, हे कन्सेप्ट आहे ना, तुम्ही म्हणजे याचा अर्थ असा नका गृहीत धरू की आरक्षण आहे म्हणजे सगळं आहे, असं नाही मित्रांनो. तर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये यायचं किंवा एखाद्या पदावर जायचं म्हणजे स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे आणि सिद्ध करूनच तुम्ही त्या पदावर जाऊ शकता आणि सिद्ध केल्याशिवाय तुम्ही त्या पदाला न्याय देऊ शकत नाही असं मित्रांनो. चला तर मित्रांनो, धन्यवाद. आता हे म्हणजे माझा जे अनुभव आहे, मी एक जवळपास 7, 8, 10 वर्षे तयारीमध्ये घातलेले आहेत. त्याच्यानंतर माझं समजा कोरोनामध्ये 2-3 वर्ष ठप्प झाले होते. घरची कंडिशन एवढी म्हणजे खराब होती, बेकार होती. मी की अक्षरशः 40-40 किलोमीटर सायकलवर परीक्षेला द्यायचो असे. मी लेबर मिस्त्रीच्या कामाला जायचो. तुम्ही जर समजा मला ओळखत असाल किंवा माझ्या समजा तुम्ही चॅनलवर जरी बघितलं असेल तर व्हिडिओ या संदर्भात व्हिडिओ आहेत माझे. तर बघा, याचा सांगण्याचा उद्देश एकच आहे की बुवा मी असं एवढं समजा बघून आलेलो आहे परिस्थिती स्वतःची असं आहे की <clears throat> कधी कधी असं म्हणजे मला कधी कधी काय मी रोज कामाला जायचो असे, बऱ्यापैकी कामाला जायचो, मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जायचो, तिथून आल्यानंतर परत आपल्या अभ्यासाच्या मागं लागायचो. तर सांगायचा उद्देश एकच आहे की समजा बुवा तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये यायचं असेल तर हे अनिश्चित आहे असे. आता एखादा विद्यार्थी तयारी करायला सुरुवात केला आहे म्हणजे त्याला ते पद भेटेल असं नाही असं आहे. त्यासाठी तुम्हाला बराच संघर्ष करावा लागते आणि सगळ्या गोष्टीसाठी करावं लागते. चला तर मित्रांनो, धन्यवाद. तुम्हाला याच्या संदर्भात आणखीन काय मार्गदर्शन हवे असेल, आणखीन काय मोटिवेशन हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळात आपण या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना सतत मोटिवेशन, गायडन्स, त्याच्यानंतर तयारी करण्यासाठी बऱ्यापैकी मार्गदर्शन आणि हो झालंच तर या ठिकाणी क्लासेससुद्धा उपलब्ध करून देईल. तर चला तर मित्रांनो, धन्यवाद. असंच अभ्यास करत राहा आणि चांगल्या पदावर जा आणि त्या पदाला न्याय देण्यासाठी त्या पदावर जा. असे नुसतं पैसे कमवायसाठी किंवा पैशासाठी असा विचार नका करू. तुम्हाला त्या पदावर जायचं असेल तर त्या पदाला न्याय द्यावा लागेल असे. चला तर मित्रांनो, धन्यवाद.